मुंबई वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून द्वितीय वर्धापन दिनी कुणबीस समाजोन्नती मुंबई शाखा शहापूर वार्षिक सर्वसाधारण सभा शेनवे विभाग हायस्कूल शेनवे येथे शाखेचे अध्यक्ष शिवश्री ज्ञानेश्वर चंदे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली शहापूर शाखेने मागील वर्षभरात केलेल्या कामकाजाची सभासदांना माहिती देण्यासाठी आयोजित सर्वसाधारण सभेत खजिनदार शिवश्री नीलेश विषय यांनी सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या जमा खर्चाचा वार्षिक अहवाल तर कार्य अहवाल सचिव पुरुषोत्तम ठाकरे सर यांनी सभागृहासमोर सादर केला शाखेची मागील दोन वर्षे शिवश्री ज्ञानेश्वरचंद यांच्या अध्यक्षतेखाली वाटचाल सुरू होती त्यामध्ये अलीकडेच फेरबदल करण्यात आला असो शाखेच्या अध्यक्षपदी शिवश्री प्रकाश पाटील तसेच सचिवपदी उमेश पाटील व खजिनदार म्हणून नामदेव तिवरे यांची निवड झाली आहे यावेळी नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आली तसेच मागील पदाधिकारी मंडळातील अध्यक्ष शिवश्री ज्ञानेश्वर चंदे उपाध्यक्षा शिवमती करुणा पाटील व सह खजिनदार शिवश्री कैलास देसलेसर यांच्या शाखेच्या वतीने यथोचित गौरव करण्यात आला यावेळी डोळखाम किनवली शेनवे खर्डी या विभागातील पदाधिकाऱ्यांची निवड करून त्यांना ते तालुका कार्यकारिणी सदस्य तालुका प्रतिनिधी यांना नियुक्तीपत्र देण्यात आली अध्यक्षीय भाषणात शिवश्री ज्ञानेश्वर चंदे यांनी आपल्या अध्यक्षीय कार्यकाळातील केलेल्या कामकाजाचा आढावा सभागृहांसमोर सादर केला सभेचे के प्रास्ताविक शिवश्री पुरुषोत्तम ठाकरे तर आभारी प्रदर्शन शिवश्री भगवंत कुड यांनी सादर केले सभेचे सूत्रसंचालन शिवश्री प्रसाद परडे यांनी पार पाडले सदर सभा यशस्वी होण्यासाठी शेनवीस भागातील कार्यकर्त्यांनी प्रचंड बहिमा घेतली विजावंदने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली ब्युरो रिपोर्ट लोखिंद वृत्तवाहिनी